यश विलास रोडगे याची 21 ऑगस्टच्या दिवशी 5 ते 6 जणांनी निर्घृण हत्या केली होती. या हत्येनंतर यशच्या आईने मात्र मुख्य आरोपीला पोलिसांनी ताब्यात न घेतल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी न करता माझ्याच मुलावर प्रत्यारोप केला असा आरोप सुद्धा मृतक यश रोडगेच्या नातेवाईकांनी केला आहे. या हत्येचा मास्टर माइंड satishpalve असल्याचा आरोप सुद्धा नातेवाईकांनी केला आहे.
माझ्या मुलासोबत असं झालं, माझ्या मुलाची खूप निर्घृण हत्या करण्यात आली. माझ्या मुलाचं जे लावा मर्डरचं दाखवत आहे तेव्हा ते नाबालिक होता, त्या प्रकरणात होता, मी हे पण मान्य करत आहे, पण तो एकटा नव्हता. आणि त्याचं कारण हेच होतं, कारण एक वर्ष आधी माझ्या मुलानं पोलीस स्टेशनला रिपोर्ट केली होती. नितीन उर्फ गल्ल्या नावाचा रिपोर्ट माझ्या मुलाचा, माझ्याजवळ NC copy आहे, त्यानं रिपोर्ट केला होता का माझ्यावर यानं माझ्या घराजवळ येऊन तलवार फिरवली. पण त्या विषयावर राजापेठ पोलीस स्टेशननं त्या व्यक्तीला अटक नाही केलं, नाही कोणती कारवाई केली. जर का त्या टायमाला त्या तलवारच्या विषयी त्या मुलाला अटक झाली असती तर आज नाही लावा गेला असता, नाही आज माझा मुलगा गेला असता. माझं हे म्हणणं आहे. आणि दुसरं माझं हे म्हणणं आहे की जो satishpalve आहे हा माझ्या घरून राहते, माझ्या घरून गोपालनगर मराठा विहार तिथे 3 ते 4 वाजताच्या दरम्यान माझ्या मुलीनं त्याला प्रत्यक्ष बघितलं. तो त्या दिवशी माझ्या गल्लीतून शिवी गाडी करत गेला 3 ते 4 मुलं असताना का आज तर काम तमाम आहे. पण आमचं 2 रिपोर्ट माझ्या मुलाच्या आधी दिल्यानंतरही आम्ही रिपोर्ट केल्यानंतरही कोणती कारवाई करण्यात नाही आली होती, म्हणून आम्ही त्या दिवशी पण रिपोर्ट दिला नाही का मुलं शिवीगाळ करत आले. कारण माझ्या मुलाला विश्वास नव्हता, कारण तो ह्या मनाचा का मम्मी आपण रिपोर्ट देतो तर त्याच्यावर इथे काहीच कारवाई होती नाही. कारण त्याला हे मनात बसून घेतलं होतं त्यांना त्या दिमागमध्ये का इथं अगर काही आपण रिपोर्ट दिला मम्मी तर आपल्याकडून पोलीसवाले काहीच कारवाई करत नाही. आता पोलीसवाल्यांना केलं, आरोपीला अटक केले, पण जो मेन आहे, जे मास्टर माइंड आहे त्याला अटक करावे हे माझी विनंती आहे.
काही दुश्मनी नव्हती, पण हे त्यांनी लावा मर्डरमध्ये माझा भाऊ होता, मान्य आहे आम्हाला, पण त्या टाईमवर तो नाबालिक होता. या त्यांनी नाही का फक्त माझ्या भावाला टार्गेट केलं आणि माझ्या भावासोबतच दुश्मनी काढली.